नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, अ, सध्या स्थितीमध्ये आपल्याकडं मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी अ, एकदम पूर परिस्थिती अ, निर्माण झाली होती आणि अशातच आपल्या हळद पिकामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं असते आणि ज्या अति पावसामुळं आपल्या पिकामध्ये काही समस्या उद्भवतात, त्यापैकी महत्त्वाची एक समस्या म्हणजे कंदसड. तर मित्रांनो, कंदसड यामुळे पिकाचं मोठं नुकसान होत असते आणि कंदसडीच्या नियंत्रणासाठी आपल्याला कुठल्या उपाययोजना करायला पाहिजे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल किंवा तुम्ही हा व्हिडिओ जर इंस्टाग्रामवर बघत असाल तर नक्की फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, हळद पिकामध्ये ज्यावेळेस आपल्याला सड सडीचा प्रादुर्भाव पाहायला मिळतो त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे की या ठिकाणी आपल्याला एक महत्त्वाचे ड्रिचिंग घेणं खूप गरजेचं आहे. तर या ड्रिचिंगमध्ये आपल्याला मेटजी पाचशे ग्राम सोबत आपल्याला रुटेना एक लिटर आणि थिंकर अडीचशे ग्राम असं कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं असते. मित्रांनो, यामुळं आपल्याला कंदसड नियंत्रित होईल. सोबतच या ठिकाणी आपल्याला जे सड लागल्यामुळं जी रुणी आळी तयार होते, म्हणजे जंतूसारखी जी पांढरी आळी तयार होते, ती आळी नियंत्रित करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला मदत होईल. आणि सोबतच सडीमुळं ज्या आपल्या पिकाच्या मुळ्या ज्या नष्ट झालेल्या असतात किंवा मुळ्या ज्या सडून गेलेल्या असतात, डॅमेज झालेल्या असतात, त्या रिकवर होण्यासाठी या ठिकाणी आपल्याला रुटेना हा प्रोडक्ट त्या ठिकाणी चांगली मदत करत असतो. तसंच मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की हळद पिकामध्ये फुटवे येण्यासाठी कुठल्या उपाययोजना करायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो चॅनल फॉलो करून घ्या. धन्यवाद.